काय काही टेन्शनच नाही बनवायचं, कारण हा जो सुगंध आहे ना तो कोकणातल्या माणसांनाच माहिती. <laughs> ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे. मस्त मिठातल्या चवळीच्या शेंगा आहेत. मम्मी पप्पा गावाला होती तर ती आलेली आहेत, तर त्यांनी कडव्याच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आणि चवळीच्या शेंगा दिलेल्या आहेत. अर्धे ठेवले भाजी करायला, कडव्याची भाजी करायला, आणि ह्या शिजवायच्या आणि मस्त अशा खायच्या. म्हणजे कोकणामध्ये आता कडवा मूग काढायची सुरुवात झालेली आहे, बहुतेक मूग काढून झालेला आहे आणि तुरीच्या शेंगा अशा हिरव्या आहेत अजून, आणि कडवा पण अजून 15 दिवसांनी काढायला होईल. तर हे आहेत ना कडव्याच्या शेंगा, म्हणजे ज्या काढून आणल्यानंतर म्हणजे कडवा उपटायच्या टायमाला आहे ना, अशा काही हिरव्या असतात शेंगा, चवळीच्या शेंगा अशा काही हिरव्या असतात, काही सुकलेल्या असतात. तर मग त्या हिरव्या शेंगा असतात ना, त्या आहेत त्या बाजूला ठेवायच्या आणि मोठ्या टोपामध्ये जाडा मीठ टाकायचा, खडं मीठ असतो तो टाकायचं आणि असं शिजवायचं. आणि जेवण झाल्यानंतर मग ते बाहेर खाटावरती बसून अंगणात ह्या शेंगा खायच्या. एकदम मस्त अशी. आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही गावाला अजून पण कधी गेलो तरी ह्या टाईममध्ये का ह्या शेंगा आम्ही खातोच खातो आणि एकदम असा मस्त सुगंध येतो. आणि जर असं जर हे झालं ना, कुणाच्या घरी जर शिजत असल्या ना का नेमकं ओळखायला येतं का कुणाकडे तरी कडव्याच्या शेंगा शिजतेत म्हणून. तर आम्ही तर आता ह्याच्यामध्ये हे पण टाकले, तुरीच्या पण टाकलेत आणि मुगाच्या पण टाकल्या, ह्याच्या चवळीच्या पण टाकलेत आहे. चवळी पण आत्ता आत्ता गावाला म्हणजे ह्या आता थोडे हे बघा आता असे झाले, ते हिरव्या होत्या थोड्या, चवळी काढायला झाली आहे. तूर अजून आणि कडवा अजून काढायचे आहेत, अजून काढलेलं नाही आहे. भरपूर पाणी घालायचं, अगदी 10 ते 15 मिनटं शिजवायचं चांगलं आणि नंतर मग हे पाणी आहे ते निथळून घ्यायचं आणि शेंगा एका चाळणीमध्ये ठेवून द्यायच्या आणि नंतर मग रात्री ते जेवल्यानंतर खायला काय एकदम मस्त लागतात आहे. सुख सुख बोलतात ना ते हेच. कोकणामध्ये राहून जर काय असेल ना तर हेच कडव्याच्या शेंगा. जर कोकणातलं कोण असेल तर त्यांना माहिती की कडव्याच्या शेंगा शिजवलेल्या काय असतात, त्या पोपटीमध्ये घालतात त्या वेगळ्या, पण ह्या जर शिजवलेल्या जर तुम्ही खाल्ल्या नसतील ना, अस्सल गावच्या पाहिजे, घाटी शेंग हे नको कडवे. काही आता बघा बाजारामध्ये कडवे आहेत ना, ते मोठे कडवे आहेत आणि हे बघा हे छोटे कडवे आहेत. कडव्याच्या शेंगा बघा, ह्या छोट्या कडव्याच्या शेंगा आहेत आहे. आणि आपल्या इथे पनवेलमध्ये मुंबईमध्ये मिळतात त्या थोड्या मोठ्या असतात आणि ह्याचा कलर थोडा चेंज होतो पाण्याचा शिजत घातल्यानंतर आणि एकदम मस्त अशा लागतात ह्या कडव्याच्या शेंगा. आणि आता हे चाळणीमध्ये चाळून हे करून घ्यायचं, काढून घ्यायचंय, गाळून घ्यायचं पाणी 10 मिनिटानंतर शिजल्यानंतर आणि खायचं. एकदम मस्त अशा लागतात आहे, लय भारी लागतात ह्या शेंगा.
पोपटी आमची ह्या वर्षी राहिलीच करायची. ज्या गावी ज्या टाईममध्ये जातो तेव्हा काही ना काहीतरी असतंच, उपास वगैरे असतं आणि टाईम पण नसते, त्याच्यामुळं पोपटी राहिलीच करायची. बघू आता होळीच्या टायमाला जर गेलो तर मग होईल, पण होळीच्या टायमाला पण कसं होळी फिरत असते सर्व आणि होम वगैरे असतं, मग त्याच्यामध्ये पण कोणाला टाईम नसतं आणि त्या दिवशी नॉनव्हेज वगैरे खात नाही, दुसऱ्या दिवशी खातात. पण त्या दिवशी पण कोण असतं कोण नसतं, त्याच्यामुळे ती पोपटी राहिलेली आहे करायची. आता ज्या दिवशी पोपटी होईल त्या दिवशी तुम्हाला नक्की समजेल. आणि मस्त आता हे शेंगा शिजून घेणार मी आणि आज रात्री मस्त आता थोड्या वेळाने आनंद घेणार. <laughs> एकदम मस्त अशा अजून शेंगा शिजायच्या आहेत. ह्याच्यामध्ये जाडं मीठ टाकायचं, माझ्याकडे जाडं मीठ नाही आहे, हे मीठ आहे बघा, हे बाजूने हे असं होतं. जाडं मीठ टाकलं ना की मस्त होतं ते. आणि हा शेंगा हे करायच्या आणि चांगल्या टपूर आहेत शेंगा. मी तुम्हाला एक काढून दाखवते. अजून शिजायचे आहेत. हे बघा, हे कडवे आहेत, कडव्याच्या शेंगा आहेत त्या. आत्ताच टाकले ते, अगदी 2 ते 3 मिनटं झाले ते, अजून शिजले नाहीत. हे कडवे छोटे आहेत, कडव्याच्या शेंगा आहेत त्या. आणि तुरीच्या शेंगा मस्त अशा आता ह्या शिजल्यानंतर मस्त आम्ही आस्वाद घेणार आहे, शेंगा खाणार आहे आम्ही. तुम्हाला जर आवडला आणि कोण कोण कोकणातून बघत असेल तर नक्की सांगा, तुम्हाला या शेंगा कधी शिजून खाल्लेल्या आहेत का? चला आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.